कमले, पॅन्टीचा कलर भारी का नाही?
हा
काळा काळा डार्क एकदम
पाया पडून दर्शन घेऊ.
तुझ्यापेक्षा हे प्युअर काय यो अरे
ए ब्राऊन आहे ब्राऊन.
राहून यांना काही काम आहेत का नाही?
ब्राऊन मग मग ब्राऊन नाही राखडी येडे.
घंट्या कावा जावा ना तवा बसले असते
तरी करीच आहे बिगर इस्त्रीचं खाली जाऊ कपडे.
कडक पॅन्ट आहे कडक.
मारुती राया
आणि मग इथं बसा कशाला तुम्ही जायचं कुठं म्हणता?
ठेव रे बाबा,
बस आता कुठं म्हणजे चार लोक बघत आहेत, येणार जाणार गावातले आम्हाला.
हा मग येणार जाणार आहे
तुला तर डोकंच नाही तुझ्या बरोबर त्याला नादी लावशील तू.
सुखी ठेव रे बाबा सगळ्या गावाला आम्हाला.
ते जाऊ दे. ए सरपंच दिसत नाही आजकाल गावात, काय बात?
लोक देऊ. घंट्या पाया पडला का?
ते श्रेयाच्या ऍडमिशनला गेलेले.
असं आहे होय.
हा उद्या येणार आहे.
हा होय.
हा
अरे एमबीबीएस नंबर लागलाय गव्हर्नमेंट कॉलेजला, माहिती का त्यांच्या पोराचा?
श्रेयसचा
मग
हा
होय, पण नाही तू पहिल्यापासून हुशार आहे तो.
नाही हुशार हुशार हुशार.
हुशार पोरगा नाव करणार आहे आमच्या सरपंचाच.
ये
भाई काय विषय नाही भाई, पुढं भविष्यात आपल्याला काय दवाखाना बिवखाना काय असेल तर आपल्याला
मग हा
फ्री फ्री
जायची गरज नाही.
ये बाहेर, ते लावून घे.
गावकऱ्यांसाठी फ्री.
हा
मग आम्ही काय माजारी पडणार मग?
मग सरपंच आहेत ते.
झालं
काय रे बाळू, काम नाही काय तुला आज?
दवाखान्यात? हो
नाही निवांत बसले.
हो, नमस्ते डेप्युटी.
काय नाही आलतो इथं.
काय म्हणता?
तुम्हाला काय सकाळी उठले का चालले तिकडे बसायला काय?
तेच सांगत होतं त्यांना बसू नका इथं म्हणून तर.
काय करावं मग आता?
मी काय म्हणतोय, आता श्रावण महिन्यात सप्ते आहेत गावातले मंदिरातले सगळ्याचे, तर एक काम करू नये, साईडने किती आहे मंदिरा साईडने गचपण झाले ते काढून आज.
हा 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 चला.
हा वेळ असला तर
आज तर लय कंटाळा आलाय बा मला.
हम्म सार्वजनिक काम म्हणल्यावर लगेच कंटाळा येतो तुला.
कटाळा यायला काय कुठं काय हे करून आला काय तू?
नाही नाही करू, असं काय नाही, आपलं काय काम नाही तसं, पण करू.
हा हा करू.
अरे सप्त्याचं काम आहे इथं साफसफाई करायची, सारं घरदार जेवायला घेऊन येशील इथं पंक्तीला.
ज्यावरून आठवलं मग दुपारी काहीतरी विषय येईन का?
पंगत आहे काय?
मग सप्त्याला पंगत नसेल मग आपल्या गावात दरबारला पंगत असते ना सप्त्याला.
होय.
ते सांबार भात लापशी खाऊन घरी नेतो तो तांब्यात,
हा
तेच.
त्यालाच पंगत म्हणतात.
हा
हा
आयला विषय वरून वरून घंटने बरोबर पकडला मग तो.
हा
घंटा हुशार झाला आता.
बरं काय मग करायचं चालू?
चला
काहीतरी मग असं फुकट थोडी करता येतं काम असं कोणतंच.
कोणी खोरा आणा कोणी घाबेला आणा.
मग तुला पैसे पाहिजे काय?
हा मग
अरे गावाच्या कामाला तरी पैसे सोडा,
काय म्हणतोय?
मग पैसे नको खर्चायला.
सप्त्याच्या टायमाला अख्खं घरदार घेऊन येतो जेवायला ना, आता पैसे मागवतो तू.
एकशे एकची पावती पाडी तो आठ दिवस जेवायला असते तिचा.
हा बरं जाऊन दे, मी काय म्हणतो डेपुटी,
ए गप्प आहे.
चला डेपुटी सांगते सार्वजनिक काम आहे.
पैसे बिशाचं जाऊन दे, पैसे कशाला लागत आहेत, पैसे लई आहे.
मग
आपण एक मग थोडंफार काहीतरी आम्हाला भेळ भेळचं काहीतरी पार्टीचं नियोजन लावा.
हा हे म्हणावं, खायला अन्नदानाला माझं काही माहित नाही
हा
मग
का
अहो कशाला दे आता भेळ भेळ यायला डेपुटी, हे खायला चोकलेले तर घरी काय जेवून येत नाही तुम्ही?
दुपारचं भागत इकडं दिवसभर हिंडावं लागत.
नाही. जाऊ दे, पोरं येत दिवसभर काम करणार येत.
बाळू भाऊ
मग
बरं द्या जाऊ दे.
बरं मी काय करतो,
करून राहिलेत पोरं श्रमदान, चार लोक निवांत बसते खाते दोन घास चर्चा होईन.
बरं तरी ये एक कोण
एवढे कशाला देता?
अरे
सॅमाला सांग म्हणा पाचशे रुपयाची भेळ आण जा. पाचशे लय होईल का?
हा लय झालं.
एवढी
पाचशे रुपयाचे
नाही लय होईल, लय होईल.
पाचशेची लेवी
ते आण इकडे, ते इकडे
पन्नास लोक जेवते.
ते
इकडे आण, ते इकडे
हो राहून द्या
ते देऊन टाक.
हे माग दे.
ना.
हे दोनशे रुपयाचे आण जा.
हे सुट्टे करून आणतो ना मी नंतर तुम्हाला.
अरे नको नको राहू दे.
नको राहू दे,
अय घंटे
शंभर शंभरचे
अरे दे त्यांना दोनशे रुपयाची भेळ लागेल, जा ना आणि चालू करा काम.
इकडे
आम्ही आलो तोपर्यंत मी गावात जातो.
चला चला आम्ही जाऊ का मग?
घंटे काल चालू कर, लगेच आलो मी, जा.
जा लवकर, मी लगेच सुरू करू आपण.
हा चल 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 चल.
जा सर उठ.
ए सोय ना सोय नोकर काय ठेवू नका.
व्यवस्थित करा, व्यवस्थित.
बरं मी काय म्हणतोय,
असं आधी मध्ये काढायला पाहिजे, नाही तर हे वाढलं ना लय अवघड जातं.
याच्यावर ना मध्ये औषध मारायला पाहिजे, जळाला असतं पण ते लक्षात नाही राहिले. एका जागेवर गोळा करा रे इथं.
मुंग्या नाही.
तू बरं बंद कर ना सगळं, ब- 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 उभा राहून म- म- हे करायचं. अरे नाटक करू नको, काम करते पोरं इकडे वय.
हो, मुंग्या पण लय आहेत रे.
मी काय म्हणतोय श्याम, तू जाय जाऊन ये जा, पोराला भोका लागते ना परत भेळ भेळ घेऊन ये जा. हा तू एकटाच जाय.
डायरेक्ट मंदिरात या.
आणि तिथे ये मंदिरात ये, तिथे घेऊन.
कांदा लय टाकून आण.
ए काय आला कांदा चिंच पाणी सांगे भाऊ.
ए काँग्रेस सोबत कांटे पुढचं कुठं चालला?
डेपुटी मी आलोय दोन मिनिटात. दोनच मिनिटात आलो.
अरे
लगेच आलो.
तू कामाच टायमाला कोण पळत असते रे?
आलो आलो दोनच मिनिटात.
ये लवकर जाऊन ये.
ते कामा टायमाला पळतो म्हणूनच पाळणा हालत नाही त्याचा.
हा, बरोबर आहे बरोबर आहे.
जाऊ दे, ते येईन प- परत ये, कसं बोलत नको जाऊ खवट आणि ते परत यायचं नाही. चला आवरा.
चेअरमन
काय काय श्यामा काय म्हणतो?
काय म्हणतो काय काय म्हणतो? अहो डेपुटी लागले का आम्हाला, तुम्ही राहा आयुष्यभर चेअरमन.
कामाला लागले म्हणजे?
हो कामाला लागले म्हणजे तुम्हाला माहिती इलेक्शन आलंय जवळ.
हा हा हा.
मग अख्खा सप्ताह ताब्यात घेतलाय गावचा.
अरे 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 असं करून जमणार नाही आता, इलेक्शन जवळ आलंय म्हणजे आपली पार्टी पुढच्या वेळेस आली पाहिजे.
काय पार्टी तुमची? तुमची पार्टी घरीच राहणार आहे.
नाही, नाही, असं नाही.
लोकांना पार्टी द्यायला लागली आतापासूनच.
आतापासूनच पार्टी द्यायला लागले.
अहो पोरांना लगेच काम करा म्हणले, तुम्हाला काय कमी पडू देणार नाही. आणि ते लगेच श्यामला लगेच पाठवलं तिकडं भेळ बीळ आणायला, माहितीये का?
श्यामला भेळ आणायला पाठवलं.
मग तुम्ही राहा असे, तुम्ही हातचा रुपया सुटत नाही तुमच्या खिशातून चेअरमन.
अरे नाही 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 तसं होणार नाही. काय कस काय काय भेळ वगैरे आणतोय पाहू आपण. चल अ श्यामराव
काय चेअरमन?
बघा
कुठं चाललं श्याम?
ते भेळ आणायला चाललंय.
भेळ आणायला चाललंय. अरे ते
आपल्याला पण घेऊन ये ना मग शंभरची.
जा ना.
देतो ना तुला शंभरची चांगली घेऊन ये.
हो हो.
आणि ती ऐक ना, दुसरी भेळ आणणार आहे ना ती केवढ्याची आणणार आहे?
ती दोनशेची.
तुझे एक काम कर, त्याच्यात आहे ना जमाल गोडा टाकून आण.
हो चेअरमन आम्हाला खायची.
अरे ऐक, तू खाऊ नको, डेपुटीने सांगितलेली ना.
हा
या हजार घे हा बाकी हा, आणि जमाल गोटा टाकून आण तिच्यात फक्त, मग बघ कशी माझी येते.
अरे
हा तेवढं कर.
खाऊ नको काय.
हा.
चालन चालन हो.
नक्की बर का? हा, काम झालं पाहिजे फत्ते.
नक्की नक्की.
झालं की. वा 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 मस्त भेळ आणली ना श्यामनी. हा बोला बोला, या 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 डेपुटी खा भेळ खा.
ठीक आहे.
तुम्ही काय सांगितलं तुम्ही काय?
नाही नाही पण आम्ही बी सांगितली.
काय खरं नाही. अरे पोरांनी काम केलं.
हा. चांगलंय चांगलंय चांगलंय.
चांगली आहे का? आणली का चांगली? हा मग सांगितलं.
नाही चालेल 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 चालेल.
अरे अरे खा बाबा खा.
हो चालेल चालेल. हे काय आहे ना.
अरे श्याम खा ना भेळ, एवढी भारी भेळ आणली.
नाही ना चेअरमन.
अरे खा बाबा खा, मी चालू का?
अहो उपास आहे माझा, उपास आहे. तुम्ही खा.
बरं उपास आहे होय.
हो
हा नाही नाही आमच्याकडे भरपूर आहे, तुम्ही तुमचं चालू द्या. आणि संपूर्ण भेळ संपवायची गंठन. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे ते सांडलं नाही पाहिजे आणि फेकून द्यायचं नाही, पूर्ण खायची बरं का डेपुटी, तुम्ही पण खा.
ए श्याम खा ना.
श्याम
अहो नाही, उपवास आहे माझा.
घे रे.
अरे काय काय उपास काय आज काय बुधवारचा उपास रे?
अहो खरंच उपवास, मी खिचडी खाऊन आलोय घरून. अहो चतुर्थी आज.
हा चतुर्थी.
पण श्याम भेळ कुठून आणली?
हम्म भारी आहे ना वेळ.
भारी लागते, नेहमीपेक्षा वेगळीच चव आहे रे जरा, चांगली चव आहे.
अहो मग मी सांगितले स्पेशल बनवायला.
हा स्पेशल चेअरमनला स्पेशल भेळ सांगितली होती काय?
मग
भारी भारी. ganthan kumar डेपुटी खाऊन घ्या, संपून टाक.
हो घ्या ना, तुमची संपली.
आमचं भरपूर आहे, आम्ही आता फुल झालो एकदम.
एक एक घास घ्या.
नाही नाही ए गंठन खाऊन घे.
घ्या, खाऊन घ्या.
डेपुटी घ्या, डेपुटीला चारा घ्या.
नाही नाही, पोट भरलंय माझं.
बदल पोट झालं मग.
नाही नाही ही शिल्लक नाही राहिली पाहिजे, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
खाते खाते तुम्ही कमी आवडा.
नाही अरे शिल्लक नाही राहिली पाहिजे गंठन.
अन्न आहे ते.
अन्न आहे, अन्न आहे. डेपुटी तुम्ही शेवट करा एवढा. बरं हा तू कमलेश तू घे.
या या.
डेपुटीने तू अर्धा अर्धा एवढा घास खायचा.
कोणी नसलं तर मी खातो.
हा का हा
चेअरमन भुकेच्या तडाख्यात हाणली सगळी दाबून.
दाबून आणली,
रिझल्ट काय आता मोखर लागला.
एकदम कडक रिझल्ट लागन. आपण आहे नुसतं देखतेच राहीना. बरं आता खाल्ली भेळ खाऊन झाली, आता आराम करा. भरपूर काम केलेल तुम्ही, इथंच आराम करा जरा, नंतर तुम्हाला भरपूर शारीरिक कष्ट पडणार आहेत, त्यामुळे थोडा आराम करा.
हो चेअरमन बसा ना, काय गडबड आहे?
आम्ही जरा अहो नाही निघतो जरा, काम आहे डेपुटी.
अहो सार्वजनिक काम चालू आहे, बसा.
नाही जरी असलं तरी आता घरचा उद्योग बघू दे जरा.
बस बस.
चेअरमन बसा ना,
हा अरे कशाला इथं हा
ते हे साफ करून घे.
माझ्या पायला थांबा ना इथेच.
थांब असं म्हणतोय. बरं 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 थांबा तो थोड्या वेळात हा जरा.
आता कसं माणसं सारखं बोलले. आता भारी झाले सगळ्याच व्यवस्थित पोट भरले, काय भूक नाही राहिली कोणाला.
जोरात कार्यक्रम झालाय,
हा आता
पोट लय जोरात दुखतंय.
झाली सुरुवात.
लय पोट जोरात दुखत आहे, गपा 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 हाणायचं आपल्याला मिळतं का नाही? तर दमानी खाल्लं असं पोट नसतं दुखलं.
आमचा एक घास तर होते, दोन घास होत होती.
त्याचं तसंच आहे, घरी तसंच आणि चौकट तसंच आहे.
तो दुखत का काय प्रेम आहे?
नाही अजून काय नाही, काहीच नाही आपलं पोटभर.
अरे अरे बस ना जरा, काय झालं तुला लगेच?
माझ्या लय पोटात दुखायला लागले.
अरे कसल्या पोटात दुखत आहे तू? नळ आली असतील पोटात.
माझ्यापेक्षा गप्पा गप्पा ह्यो खात होता.
हा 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 हा
माझे दोन बाकाने तर याचे चार बाकाने.
त्याला बी खायचं सुमार नाही.
श्याम्या, अयो
काय झालं चेअरमनला? अय एवढ्या जोरात कोण पळाली, काय आले?
अहो डेपुटी काय झाले माहिती आहे का तुम्हाला?
काय रे
हे चेअरमन चांगल्या अन्नात माती काढणारा माणूस सामाजिक कार्यात अडथळा आणत होता.
म्हणजे रे?
अहो डेपुटी तुम्ही दोनशे रुपये दिले ना भेळ आणायला, चेअरमननी काय केलं अजून शंभर दिले त्यांची भेळ आणायला, आणि आपल्या दोनशेच्या भेळीत जमालगोटा मिक्स करा सांगितलं.
हम्म बर फुकणीच्या मग पोट दुखते ना सगळ्याचे.
अहो पुढं तर ऐका, मी बी लय शहाणा आहे. मी काय केलं माहिती आहे का मग त्यांच्या शंभरच्या भेळीत जमालगोटा मिक्स केला.
हा म्हणून पळाले तू
हा मग
खरंच ह्यो लय शहाणा आहे. आईला आता आता चेअरमनचे हलगाडे, आता काय चेअरमनला काय नाही, सामाजिक कार्यात आणतो ना आता कसा बघा सामाजिक.
शामराव कसा पळेल?
आईला चेअरमन काय आता परत हे करणार नाही कडे, हाल केले कडे चेअरमन. चला ना, चला चला चला. आज झोपले काय? हा
वास येऊ राहिला लय डेपुटी.
बघ रे,
आले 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 आले. कुठं धरू? हा, कसा पावला मग जमाल गोटा?
इकडं
दुसऱ्याला चालला होता गोटा.
तुम्हाला कस काय माहिती जमाल गोटा?
हा जमाल गोटा आम्हाला सांगितलं ना श्यामनी, श्यामनी सांगितलं.
तूच घोळ केला श्याम्या.
हा
असंच असतं चेअरमन, दुसऱ्याचा खड्डा नाही खांदायचा.
हा दुसऱ्यासाठी खड्डा खणला होता, आपण स्वतः जाऊन पडले. सामाजिक कार्यात विघ्न आणायचं, तो बी बघतोय ना वरचा, कसं करायचं. हा?
अयो, पळा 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 पळा.
आयो सोडा सोड सोड सोड, जाऊ दे, सोडा.
सोड अरे सोड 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 सोड.
कार वास सुटलाय सगळा. अरे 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 अरे, आता काय वाज घेत थांबा का, चला काम राहिले आपलं.
अरे डेपुटी, अरे.
आई झालं का चहा पाणी?
हा झाला भाऊ.
बरोबर. उजे, ए उजे,
काय हो, कंटाळा आलाय मला.
झोपली होती काय? अवघड आहे बुवा. अरे जाणार उपाशी आहेत गावाचे, कुट्टी टाकायची ना त्यांना. चल बरं आपण तो करू.
हा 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 बाईसाहेब बसल्यात खाटावरती नुसतं टेकून आपलं. कधीतरी सांगावं आईला पण काम. गावाकडे काही काम नव्हतं, इथं काही काम नाही. सकाळपासून नाही नाही ते काम करून घेतलंय माझ्याकडून.
बरं जाऊ दे, तू चल ना कुट्टी करू लागायला मला.
मी करणार नाही, तुम्ही टाका.
काय झालं तुला करायला आता? काय काय हाताला लागलं काय तुझ्या?
माझं लय अंग दुखतंय आता, काय सांगू तुमच्या आईने काय काय काम करून घेतलंय माझ्याकडून. त्यात हो ना, बायकोची काही दया माया येते का नाही? का नुसती रोबोट आहे मी, मशीन आहे काम करायला.
आई थोडी कुट्टी करू करू लागायला मदत कर ना.
बाबा दोन दिवस नाही झाले येऊन तर लगे कामाला लावलं नाही का? काम कर काम कर, माझा पाय दुखू राहिली. तुझ्या बायकोला सांग
काय करते तू काम सांग बरं.
कारण लागत आहेत त्यांना, कारण.
काय काम करते.
मग
चहा पिते, जेवण करते, आंघोळ करते, माझे कपडे धुते, हा येणी फणी घालते, अजून काय?
चुनाची बुराई करते.
हा एवढं काम करते मी.
तू गप ना जरा दोन मिनिटं. अगं आई, हे सगळे तुझेच कामं झाली.
अरे नशीब समज मी माझे काम करून घेते, तिला काही करायला लावत नाही. स्वतःच काम स्वतःने करणं बी लई मोठं काम आहे.
बरं झालं, तुमच्या दोघीचं ऐकण्यापेक्षा ना मी माझीच करतो कुट्टी. जन्माला आला ह्याला आणि वज व मेला. अरे देवा, लाईटीला आता जायचं होतं. मरशा आम्ही आता कापे हाताने.
अगे उजे,
काय हो?
अगे काय शेण तसंच काढायचं पडलंय अजून.
हा हा तुमच्या आईला घ्या ना मदतीला. एक दिवस काय बायकोने आराम केला लगेच तुम्हाला पोटात दुखायला लागलं.
आईला त्या उजीला म्हणलं तर उजी आईचं नाव घेते ना, आईला म्हणलं तर आई उजीचं नाव घेते. काय याचं काय मलाच वाढावं लागणार आहे. वर श्याम्या. अय उजे,
काय?
एवढा शर्ट धुवून टाक ना मा.
हे बघा माझा हात लय दुखतोय, बघा हात पण सुजलाय. तुमच्या आईला सांगा का एक दिवस तुमच्या आईने तुमचे कपडे धुतले ना तिचा हात नाही मोडणार. जराशी आईला पण काम सांगा.
आई एवढा शर्ट धुवून दे ना मला.
तुला बायको कशाला करून दिली का? तू काय रंडका बिंड काय काय?
बाई काय बोलती ही बाई.
अगं आई शर्ट धुवायचा आहे नुसता, तू कुठल्या कुठं जाती?
मग तिला झालं ना, ती काय हाताला मेहंदी मेहंदी लावून बसली काय? देख ना दिवा नुसताच.
अगं तिचे हातपाय दुखत आहेत काम करू करू, म्हणून म्हणलं दुशीने एवढा बसलीच तर.
हा हा हातपाय दुखायला काय काम केलं तिने असं हातपाय दुखायला?
हा यांचं पण दुखत असेल ना बसून बसून.
तुझ्याच दुखून दे बसून बसून, माझं नाही दुखत, मी स्वतः पुरतं काम करते.
हा नका सांगू.
नका भांडू बायानो, माझा मी धुतो. काय वेळ आली माझ्यावर काय का ना. हाय हे बायको आहे तरी हातान धुवायची वेळ आली कपडे.
तू डोक्यावर बसून ठेवली.
अवघड आहे श्याम्या, काय खरं नाही तो.
हो ऐका ना, आता कपडे धुऊ राहिले ना, काय करा धरा एवढी माझी साडी पण धुवा.
अय, अगं येड लागलं काय, लोक काय म्हणतील?
काय म्हणते म्हणजे हात दुखतोय बायकोचा, काय एवढं करू शकत नाही का तुम्ही बायकोसाठी?
अय श्याम्या, तिची नाही माझी साडी धुई एवढी धर.
अ माझी साडी काय नेमतळी बाई गो, म्हणजे मी जे करेल तेच करायचं का?
माझी साडी, माझं पोरग आहे ते, माझं पोरग आहे ते, माझी साडी आधी धुईल, माझं ऐकणार पोरग ते.
माझा नवरा आहे काय ताटाखालचं मांजर नाही तुमच्या, समजलं का?
श्याम्या माझी साडी धुवायची पहिले.
बरं आहे बाई, मागून आलं तिकट झाल्या.
तू मागून आली आणि तिकट झाली, मी नाही.
हा तेच म्हटलं, जावा बघा तवा निसा तोराच असतो वरती.
अगं नका तुम्ही मचमच करू इथं, लोक पाहते तिकडं. एक काम करा बरं, तुम्ही ना घरात चला.
हो ही साडी द्या तिच्याकडे, ही माझी साडी धुवा,
ही द्या तिच्याकडे, ही माझी धुवा ती,
ही फेकून.
अरे
हा माझी धुवायची.
ही फेक तिकडं, माझी धुवायची पहिले.
हो मी करते काम.
एक
हिला लाव काडी आणि ही माझी धु पहिले.
हा सासऱ्यांनी काही सासऱ्याला काही टिकवलं नाही.
हा सासऱ्याचे धुणं धुती येऊन जाऊन तुला तेवढंच येतं.
हा गप गप गप, माहितीये माझ्या सासऱ्याला किती सासरवास आहे.
हा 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 तू तुझं बघ, मला सांगू.
ही साडी घ्यायची नाही हातात, समजलं ना?
एक काम करा, मी दुईच्या साड्या देतो, तुम्ही ना पहिले खोलीत चला.
हा
काय भांडायचं ते भांडा, इथेच लोक पाहत येत रस्त्यावरती.
धरा, मला पण या बाईच्या तोंडाला लागायला काही हे नाही.
तर मला पण या बाईच्या तोंडाला लागायची काही हौस नाही आली.
चला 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 चला.
मी आलेले तिला पावलंच गेले नाही, सहनच झालं नाही तिला.
लगेच तोंडात कोणी आमंत्रण दिलं? मी थोडी बँड बाजा पाठवलं तुमच्यासाठी.
बँड बाजा पाठवूच मला काय गरज नाही, माझं घर आहे.
हा हा घरे.
आई आई दोन मिनिटं शांत घ्या, आज चला बरं दोन मिनिटं दोघींशी मला बोलायचे. चला चला चला.
हा त्या बाईला द्या पाठवून.
हम्म हा ना, तू त्याचीच वाट पाहून ये.
आले मग.
आता काय भांडायचं ना ते भांडा दोन दिवस उघडतच नसतो मी आता.
यो या बाईमुळे आहे ना.
श्याम्या, अरे श्याम्या दार
हम्म.
हो उघडा ना, असं काय करता?
उघड.
हे सगळं तुमच्यामुळं.
ए श्याम्या, तुझ्यामुळे झालंय सगळं.
करा भांडण अजून.
हा करा भांडण, तू कर भांडण अजून.
करा करा करा.
आमच्या संसारात आहे ना तुम्ही काडी टाकायला आल्यात.
हा आले नाही तर तू माझ्याशी भांडू राहिले, माझ्या पोराला सांगितली.
हो उघडा. मला आहे ना या बाईच्या तोंडाला तोंड नाही द्यायचं, मला भांडायचं पण नाही हो.
मला पण नाही भांडायची इच्छा. श्याम्या, आहे भाऊ दार उघड ना पोरा.